नमस्कार मित्रांनो, पुन्हा माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. छोट्याशा व्हिडिओमध्ये काही 20-25 सेकंदाचे असेल, कारण का सकाळी मी खेळायला गेलो, दुपारनंतर थोडी मिटिंग होती गावची संदर्भात, तर मी गेलेलो. आता वाजलेत 12, रात्रीचे 12 वाजलेत, म्हणजे सकाळ झाली बोला गेलात तर. तर आता माझे बाप्पा काही दोन शब्द बोलणार आहेत या संदर्भात, बघूया काय बोलतात. काय बोलता?
मी काय बोलत नाही, तुला मी सजेशन देतो.
तर त्यांना समज की सर्व लोक आता 12 वाजलेत, मला वाटला की सर्व लोक झोपले असतील.
एक मिनिट, मी उद्या इकडे.
तर आमचे पप्पा थोडा 2 मिनटं काय बोलताय त्यांच्यासाठी. हा बोला, काय बोलता?
नमस्कार मंडळी, Mumbai ची खरी जीवनशैली काय आहे ते आमच्या चिरंजीवना माहिती पडली असेल. आज पहिल्यांदाच तो एवढ्या रात्रीचा प्रवास करतोय. आता वाजले 12:15. Mumbai ची जीवनशैली म्हणजे काय असते त्याला आता माहिती पडलं की मी रात्री 9 वाजता झोपतो, 10:30 वाजता झोपतो, पण Mumbai ही अहोरात्र जागी असते. Mumbai ची खरी हीच कला आहे. तर तुम्ही प्रत्यक्षात बघू शकता, त्याला आज खरंच माहिती पडलं की Mumbai कधीही झोपलेली नसते, Mumbai ही अहोरात्र जागीच असते. तुम्ही कलाकृती, आम्ही दादरला आहोत. दादर आता मी आलो आहे घाटकोपरवरून आणि दादरला प्रवास थांबलेला आहे. दादरवरून आता आम्हाला 12:30ची 12:22ची ट्रेन पकडायची आहे. चर्चगेट फास्ट आहे. आता तुम्ही पाहू शकता ट्रेन
ही बघा, अशा प्रकारे पप्पा बोलतायत.
खूप. आता आम्हाला जायचं आहे. अजून तो कधी बोलायचा की पप्पा खरंच Mumbai ला एक जीवन कसं असतं ते आज त्यांनी अक्षरशः स्वतः प्रत्यक्षात बघितलं नाही की Mumbai ची जीवनशैली काय आहे. माणूस कधीही बेशुद्ध नसतो, शुद्धीवरती असतो Mumbai ला. त्याला हा प्रवास लय कठीण, Mumbai चा प्रवास. म्हणून माझे ओढ गावाला आहे. बाबा गाव आपलं सर्वात बेस्ट. लाईक करा, शेअर करा गावच्यासाठी.
खूप भयानक आहे परिस्थिती Mumbai ला यायला दादर साईडला. खूप रात्रीचे 12 वाजलेत, म्हणजे बोलायला गेलं तर सकाळ झाले आणि लोक अजूनही जागे आहेत घरी जाण्यासाठी. काय बोलणार आता बाबा, खूप मला वाटलं मी एकटाच झोपत असतो 10च्या नंतरला, सर्व लोक झोपतायत. मित्रांनो, आता आम्ही चर्नी रोडमध्ये उतरलो स्टेशनजवळ. आता वाजले 12 वाजून गेले, तर आता घरी जाऊ.
12:30.
12:30 झाले ना, तर आम्ही आता घरी जाऊ, त्यानंतर आंघोळी वगैरे करू, तर झोपू.
आम्ही जेवण वगैरे आलेलो आहे बघा. आम्हाला हे डब्यामध्ये पुऱ्या दिलेल्या आहेत दादानी, आमचे म्हणजे आग्र्यानी, अनंत आग्र्यानी आमचे दादा, त्यांनी पुऱ्या दिलेल्या आहेत. जेवण तर झालेलं आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी दिलेलं नाही.
जेवून आलो.
तर आता आम्ही एक्झॅक्टली उतरलेलो आहे चर्नी रोडला. आता इथून पुढे प्रवास तुम्हाला दाखवतो.
आवाज येणार.
हा कोणता तो हॉल?
हा
हा बाहेर
काय हा सिटी हॉस्पिटल.
हॉस्पिटल कोण आहे
मग
कसं बरोबर.
बघा या साईडला गाड्या वगैरे आहेत. रात्रीच्या 12 वाजेपर्यंत चालूच असतात कंटिन्यू.
आता आम्ही आलो आहे. अरे हा काय त्या हॉलचं नाव काय? महिने राहतोस तू, तुला माहिती नाही?
इथे एवढा माहित आहे की चायनीजचा ढाबा आहे हे पुढं तो पण तुम्हाला दाखवतो चायनीजचा ढाबा कुठं आहे तो.
इथे चला या चायनीजच्या धाबाविषयी आपण कुठे आलो तो सांग. हकीकत म्हणजे गिरगाव मधला सर्वात ते आपण आलो आता
ख्रिश्चनचाही बघा दाखवतो तुम्हाला रात्रीचा 12 वाजता. माय गॉड, <laughs> असा वाटतं माणूसच आहे.
साहित्य संघ जवळ आलेलो आहे.
तर आम्ही आता साहित्य
साहित्य संघ हा इथं बोर्ड आहे बघ, वरती बोर्ड आहे मित्रांनो.
संघ हा बघा, दिसणार नाही तुम्हाला
हां
साईडला
वरती दाखव,
मराठी संघ
मराठी साहित्य संघ नाट्यगृह,
मेन मोठा नाट्यगृह आहे Mumbai मध्ये.
Mumbai मधला प्रसिद्ध नाट्यगृह म्हणून गिरगावमधला. इथे नमन, शक्तितुरा असे अनेक कार्यक्रम इथे साजरे केले जातात. आता परवाच इथे नाट्यगृह इथे झाला नमन म्हणून झालेला, आम्ही गेलेलो इथे.
कधी
अप्रतिम असा नाट्यगृह आहे हा आणि बघण्यासाठी खूप लोक असतात इथे. तर आम्ही आता गिरगावमधून पायी वाट चाललेले आहोत. आता आम्ही साहित्य संघाच्या गल्लीतून गिरगावमध्ये जात आहे.
इथून मी पहिल्यांदा येत आहे.
इथून 10 वेळेला येऊन गेला.
हा तो ढाबा कुठं आहे? हा इथून राईट मारायचा, समजला
तुला ना जेवायचं आहे?
नाही.
हां का बस झालं, पोट झाला, पोट भरलं
तर मित्रांनो मगाशी तुम्हाला बोललो होतो पुढे ढाबा आहे.
नंगाशी. हां
तर काय कसं पप्पा गावाला जायचे ना, तर मला कंटाळा यायचा जेवाय बनवाय खूप, तरी मग या ढाब्यावर यायचो जेवायला. <laughs> चायनीज वगैरे असतं ना या साईडला.
होय, हे आमचे धावा. हां, आमचा गिरगावचा फेमस चायनीजचा आमचे काका, हे काका ओनर काका आहेत.
हे बघा चिकन
हां, हे आमचं, आम्ही इथं नेहमी कधीही आवर्जून बुधवार, शुक्रवार आणि संडेला आम्ही इथं आवर्जून येतो. तुम्ही पाहू शकता अजूनपर्यंत व्यवस्थित असा चाललेला आहे.
या साईडला बघा, रात्रीचे 12 वाजून गेलेत.
बघू शकता हे आमचं चिकन, हे आमचे सर्व इथले असलेले.
या साईडला सर्व लोक बसले आहेत.
हां बघू शकता.
या साईडला सर्व बसले डावे होते. रात्रीचे 12 वाजले, म्हणजे सकाळ झाले. तर बघूया, चला जाऊया.
चला काका, thank you.
पाठी बघू शकतायत, पाठीमागे दाखवतो तुम्हाला पुन्हा एकदा. मोबाईलची क्वालिटी एवढी खराब आहे रात्रीची, समजून घ्या.